New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेशोत्सवाच्या आगमन मिरवणुकीत साऊंड सिस्टीमचा आवाज नियंत्रणाची मर्यादा भेदून प्रचंड दणदणाट शहरभर झाला. मुख्य चौकांमध्ये दिवसभर सुरू असलेल्या मिरवणुकीदरम्यान कानठळ्या बसणाऱ्या डॉल्बीच्या आवाजामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. काही ठिकाणी नागरिक कानावर हात ठेवून प्रवास करत असल्याचे दिसले. या ध्वनी प्रदूषणाविरोधात इचलकरंजी पोलिसांनी धडक कारवाई करत 27 मंडळांवर गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 10, शिवाजीनगर हद्दीतील 12 आणि गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 मंडळांचा समावेश आहे. गांधी पुतळा चौकातून मिरवणुकींना प्रारंभ झाला. यावेळी साऊंड सिस्टीमच्या आवाजाची शर्यत शिगेला पोहोचली. गावभाग पोलिसांनी काही मंडळांचे डॉल्बी साहित्य जप्त केलं. तरी देखील चौका चौकात साऊंड सिस्टीमच्या गगनभेदी आवाजात मंडळांमध्ये ईर्ष्या पाहायला मिळाली. आगमन मिरवणुकीची परंपरा पायदळी तुडवत आगमन मिरवणुकीचा व्याप नव्या दिशेने वळल्याचे चित्र स्पष्टपणे दिसले. नागरिक व सोशल मीडियातूनही या अतिरेकाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. पोलिसांनी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडणाऱ्या साऊंड सिस्टीमची तपासणी करून रीडिंग घेतली. तात्काळ कारवाई करत खटले न्यायालयात पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.